लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर.
विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
थांबा तुम्ही, पूर्ण तर होऊ द्या.
मला असं वाटतं मला असं वाटतं मला असं वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला.